ओमिक्रॉनचा व्हेरियंट याची लक्षणे अतिशय सौम्य आहेत. याच्यामध्ये मुख्यतः आपल्याला नाकातनं पाणी गळणे, त्यानंतर पाठ दुखणे, थोडासा सौम्य स्वरूपाचा ताप येणे. वॅक्सिन झाले तरी आपली टेस्ट पॉझिटिव्ह येईल. वॅक्सिन म्हणजे लसीकरणाचा मुख्य फायदा म्हणजे काय, आपल्याला गंभीर आजार होणार नाही. जरी एकतर लक्षणेच येणार नाहीत, जरी टेस्ट पॉझिटिव्ह आली तरी लक्षणे नसतील किंवा सौम्य लक्षणे असतील. महामारी म्हणून त्याला एक उपाययोजना करण्याऐवजी हा एक वैयक्तिक आजार म्हणून त्याच्याकडे जास्त बघितले गेले. मला वाटतं हाच मुख्य फरक आहे युकेमध्ये या साथीला रोखण्याचे प्रयत्न करण्यामध्ये आणि भारतामध्ये या साथीला रोखण्याऐवजी वैयक्तिक आजाराची ट्रीटमेंट करणे. आपल्याकडे अनेक औषधांचा मारा केला गेला, ज्याच्यामुळे आपण बघतोय साईड इफेक्टही झाले, जसे म्युकरमायकोसिस झाले. आताही नवीन नवीन केसेस स्टिरॉइडमुळे avascular necrosis of hip joint बघायला मिळतात. हे औषधांच्या अतिवापरामुळे झालेल्या गोष्टी. याला कोणाला दोष देण्यापेक्षा मुख्यतः ही भीती जी आहे, ही आकडेवारी बघण्याची किंवा हे करण्याची, ही काढून टाकली पाहिजे. आता नुसते टेस्ट पॉझिटिव्ह येणे म्हणजे ती व्यक्ती ह्या कोविडचा रुग्ण होत नाही. जर त्याला त्रास होत नसेल तर टेस्ट जरी पॉझिटिव्ह आली तरी त्याचा अर्थ एवढाच होतो की त्याच्यापासून दुसऱ्याला संसर्ग होऊ शकतो.
नमस्कार, letsupp मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. भारतामध्ये ओमायक्रॉनची लाट सध्या पसरत आहे. या संदर्भात अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. ही लाट नेमकं किती प्रमाणात पसरू शकते, खरंच या लाटेचा आपल्याला किती धोका आहे, असे प्रश्न अनेकांच्या मनामध्ये असे प्रश्न निर्माण झाले आहेत. यासाठी आज आपण थेट लंडनहून डॉक्टर प्रवीण घाडगे यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर, letsupp मराठीमध्ये आपलं स्वागत आहे.
Thank you, धन्यवाद.
सर, लेट्सअपच्या प्रेक्षकांना सर्वात महत्वाचं म्हणजे हे सांगा की ओमायक्रॉनची लक्षणं नेमकी काय आहेत आणि ओमायक्रॉन हा किती प्रमाणात धोकादायक आहे?
ओमिक्रॉनचा व्हेरियंट याची लक्षणे अतिशय सौम्य आहेत. याच्यामध्ये मुख्यतः आपल्याला नाकातनं पाणी गळणे, त्यानंतर पाठ दुखणे, थोडासा सौम्य स्वरूपाचा ताप येणे ही प्रामुख्याने येतात. आणि याच्यात मुख्य म्हणजे पूर्वीच्या व्हेरियंटमध्ये जसं खोकला खूप येणे किंवा फुफ्फुसांचे जे इन्फेक्शन व्हायचे त्या ह्या व्हेरियंटमध्ये कमी प्रमाणात दिसून येते.
युके मधील ओमायक्रॉनची परिस्थिती आणि भारतामधील परिस्थिती याकडे कसे बघता तुम्ही?
Omicron म्हणण्यापेक्षा एकूणच कोविडची परिस्थिती युकेमध्ये बघता इथे या कोविडला, ज्याला आपण पॅन्डेमिक म्हणजे मराठीमध्ये महामारी म्हणतो, त्याला एकंदरीत एक महामारी म्हणून त्याला रोखण्याचा प्रयत्न केला गेला आतापर्यंत आणि तो तसाच चालू आहे. याचे मुख्य कारण म्हणजे युकेमध्ये जी हेल्थ सिस्टीम आहे ती सेंट्रलाइज हेल्थ सिस्टीम आहे, नॅशनल हेल्थ सिस्टीम, आणि त्यामुळे सगळी हॉस्पिटल ही गव्हर्नमेंटच्या ताब्यामध्ये आहेत. त्यामुळे होते काय की ही लाट आहे, आपल्याकडे काय झाले की ही लाट म्हणून याची उपाययोजना करण्याऐवजी आपल्याकडे जी सिस्टीम आहे ती मुख्यतः खाजगी वैद्यकीय सेवा आहे. त्यामुळे डॉक्टरांपेक्षा पेशंट किंवा सर्वसामान्य व्यक्ती घाबरून जात होते. त्यांना ही आकडेवारी बघून ते जास्त घाबरून जातात आणि काय होते की ते स्वतःहून हॉस्पिटलला जाऊन ऍडमिट वगैरे होण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे हा कोविड हा आपल्याकडे एक महामारी म्हणून त्याला एक उपाययोजना करण्याऐवजी हा एक वैयक्तिक आजार म्हणून त्याच्याकडे जास्त बघितले गेले. मला वाटतं हाच मुख्य फरक आहे युके मधल्या ट्रीटमेंटमध्ये, युकेमध्ये या साथीला रोखण्याचे प्रयत्न करण्यामध्ये आणि भारतामध्ये या साथीला रोखण्याऐवजी वैयक्तिक आजाराची ट्रीटमेंट करण्याचा.
सर, ओमायक्रॉनची लाट येण्यापूर्वी म्हणजे दुसरी लाट आणि आताची तिसरी लाट यामध्ये कोणत्या उपाययोजना केल्या गेल्या तिकडं युकेमध्ये?
युकेमध्ये पहिली लाट, दुसरी लाट. पहिली लाट जेव्हा आली त्यावेळेस ऍक्च्युली जगभर कोणालाही या व्हायरसबद्दल फारशी माहिती नव्हती, त्यामुळे बऱ्याचशा काही नवीन गोष्टी होत्या सगळ्यांसाठी. पण पहिल्या लाटेच्या अनुभवानुसार दुसऱ्या लाटेमध्ये इथे मुख्य हेच आयसोलेशन. जर टेस्ट पॉझिटिव्ह आली किंवा लक्षणं दिसत असतील तर आयसोलेशन करत होते आणि जे सर्व परिचित आहेत तेच चार गोष्टी म्हणजे मास्कचा वापर करणे, सोशल डिस्टन्सिंग कमीत कमी 2 मीटर एक दुसऱ्यापासून अंतर ठेवणे, त्यानंतर आपलं सॅनिटायझेशन म्हणजे हात नेहमी स्वच्छ साबणाने धुणे किंवा जे काही साबण आहे ते वापरून हे करणे. त्यानंतर जर टेस्ट पॉझिटिव्ह आली तर काय खबरदारी घ्यायची आणि हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होण्यासाठी इथे सरकारने काही क्रायटेरिया ठरवून दिले होते, ते जर असेल तरच ती व्यक्ती हॉस्पिटलला ऍडमिट होऊ शकत होती. त्यामध्ये मुख्यतः ऑक्सिजन सॅच्युरेशन 92% कमी झाले तरच, ताप हा कंटिन्युअस 3 दिवस गोळ्या घेऊनही कमी होत नसेल तर, त्यानंतर खोकला खूप राहून त्याच्यात थुंकी वाटे जर रक्त येत असेल तर, किंवा संडास वाटे रक्त जात असेल, ह्या 3-4 गोष्टी, किंवा चक्कर येत असेल, ताप येऊन जर चक्कर वगैरे येत असेल, ह्या 4 गोष्टी असतील तरच ऍडमिट करत होते. इथे CT scan करून त्याचा स्कोअर करून वगैरे ऍडमिशनचा क्रायटेरिया कधीच नव्हता, अजूनही नाहीये. आणि आपल्याकडे याच्या उलटे झाले, म्हणजे पेशंटला काय त्रास होतोय किंवा त्याचे सॅच्युरेशन, कारण याच्यावर फारशी काही ट्रीटमेंट नाही. या डेल्टा व्हेरियंट किंवा पहिली जी लाट होती त्याच्यामध्ये मुख्यतः जी ट्रीटमेंट होती ती म्हणजे पेशंटला जेव्हा दम लागतो, कारण ते फुफ्फुसांना तो व्हायरस इन्फेक्ट करत होता, फुफ्फुसामध्ये हा आजार पसरत होता, म्हणून त्याला ऑक्सिजन कमी पडत होता, म्हणून त्याला ऑक्सिजन देणे हीच मुख्य याच्यामध्ये ट्रीटमेंट होती. परंतु आपल्याकडे अनेक औषधांचा मारा केला गेला, ज्याच्यामुळे आपण बघतोय साईड इफेक्टही झाले, जसे म्युकरमायकोसिस झाले, आताही नवीन नवीन केसेस स्टिरॉइडमुळे avascular necrosis of hip joint बघायला मिळतात. हे औषधांच्या अतिवापरामुळे झालेल्या गोष्टी. याला कोणाला दोष देण्यापेक्षा मुख्यतः ही भीती जी आहे ही आकडेवारी बघण्याची किंवा हे करण्याची ही काढून टाकली पाहिजे. आता नुसते टेस्ट पॉझिटिव्ह येणे म्हणजे ती व्यक्ती ह्या कोविडचा रुग्ण होत नाही. जर त्याला त्रास होत नसेल तर टेस्ट जरी पॉझिटिव्ह आली तरी त्याचा अर्थ एवढाच होतो की त्याच्यापासून दुसऱ्याला संसर्ग होऊ शकतो. परंतु टेस्ट पॉझिटिव्ह आली म्हणजे तो कोविडचा रुग्ण आहे असं होत नाही. त्या व्यक्तीला जेव्हा त्रास होऊ लागतो, हे लक्षणे दिसू लागतात, त्याच वेळेस आपण त्याला म्हणू शकतो की आता हा याला रुग्ण म्हणून म्हणता येईल. आणि परत आता आजच ministry of health Indian गव्हर्नमेंटने आजच एक आयसोलेशन किंवा याला कसं टॅकल करायची एक याची 7 पानी यादी सादर केली आहे. ती जर आपण फॉलो केली तरी भरपूर आहे. आणि आजकाल काय होतं, इथे युकेचा आणि इंडियातला मेन फरक काय आहे की इथे सेंट्रलाइज सिस्टीम असल्यामुळे इथे देशाचा पंतप्रधान किंवा मेयर प्रेस कॉन्फरन्स घेऊन जरी आकडेवारी वाढली असली तरी आपल्या चीफ मेडिकल ऑफिसर, इथे NHSचा जो चीफ मेडिकल ऑफिसर असतो ती आकडेवारी तो त्याचे स्पष्टीकरण देतो. आता कालच त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन जसं पहिल्या लाटेत काय झाले, दुसऱ्या लाटेत काय झाले आणि तिसऱ्या लाटेत काय होते आहे हे दाखवले. आता याच्यामध्ये थोडक्यात सांगायचे म्हणजे पहिल्या लाटेमध्ये ज्या नंबर पॉझिटिव्ह होत होत्या त्याच्या आता कमीत कमी दुसऱ्या लाटेमध्ये त्याचा म्हणजे साधारण ॲव्हरेज जेव्हा पीक चालू होता त्यावेळेस 5,000 केसेस पॉझिटिव्ह होत होत्या, तर दुसऱ्या लाटेमध्ये हाच आकडा अगदी 60,000 पर्यंत गेला पॉझिटिव्ह येण्याचा. आणि आता तिसऱ्या लाटेमध्ये हा जवळपास कालचा आकडा 2,20,000 होता. परंतु ह्याचं जर ॲव्हरेज बघितलं तर त्या प्रमाणात टेस्ट पण वाढल्या आहेत. कारण पहिल्या लाटेमध्ये साधारण ऑन अन ॲव्हरेज 12 ते 13,000 टेस्ट होत होत्या एक पर डे, एक 7 आठवड्याचा जर विचार केला तर. दुसऱ्या लाटेमध्ये साधारण 6.5 लाख टेस्ट होत होत्या. आता या लाटेमध्ये 15 लाख टेस्ट रोज होत आहे. म्हणजे एखाद्या व्यक्तीला त्रास जरी नसेल, आता हॉस्पिटलमध्ये काम करणारे कर्मचाऱ्यांना तर आठवड्यातून एक दिवस टेस्ट करणे जवळपास कंपल्सरी आहे, त्यांना त्रास असो नसो, त्यामुळे हा नंबर वाढत चालला आहे. तर माझी एकच विनंती आहे की ह्या आकड्याकडे लक्ष देऊ नका.
सर, वॅक्सिनेशन केलेल्या पेशंटला ओमायक्रॉनचा धोका कितपत आहे आणि त्याला लागण होण्याची, संसर्ग होण्याची प्रमाण किती प्रमाणात असते?
हे बघा, संसर्ग होण्याचं प्रमाण जर विचार केला तर व्हॅक्सिन किंवा म्हणजे लसीकरण केल्यामुळे आपल्याला आपली टेस्ट पॉझिटिव्ह होणार नाही असे मुळीच नाही. व्हॅक्सिन झाले तरी आपली टेस्ट पॉझिटिव्ह येईल. व्हॅक्सिन म्हणजे लसीकरणाचा मुख्य फायदा म्हणजे काय, आपल्याला गंभीर आजार होणार नाही. जरी एकतर लक्षणेच येणार नाहीत, जरी टेस्ट पॉझिटिव्ह आली तरी लक्षणे नसतील किंवा सौम्य लक्षणे असतील. याचे उदाहरण द्यायचे झाले तर आपण आता युकेमध्ये जे हॉस्पिटलमध्ये पेशंट जे ऍडमिट आहेत त्याच्यातले 90% पेशंट हे लस न घेतल्यामुळे त्यांना ऍडमिट व्हावं लागले. म्हणजे विचार करा, एवढ्या मोठ्या संख्येमध्ये जेव्हा लोक पॉझिटिव्ह होतात तेव्हा लसीकरणामुळे त्यांना बऱ्यापैकी प्रोटेक्शन मिळाले आहे. त्यांना हॉस्पिटलमध्ये जायची गरज पडत नाही. 2 दिवस ताप येतो सौम्य स्वरूपाचा किंवा डोके दुखते आणि ते आपोआप बरे होतात. बेसिकली ते आजारीच पडत नाही, त्यांना फक्त टेस्ट पॉझिटिव्ह येते, थोडेसे लक्षणं दिसतात, एवढंच होतंय. त्यामुळे लसीकरणाचा खूप फायदा आहे. आणि इथल्या सरकारने आता Omicron ची लाट येते, हा व्हायरस एकच फक्त वेगळा पॉइंट आहे की हा व्हायरस खूप झपाट्याने पसरतो. म्हणजे अगदी 48 तासात, 36 ते 48 तासात त्याचा नंबर डबल होत चालतो. म्हणजे जर तुम्ही टेस्ट करत राहिले तर ही जी संख्या आहे ही पूर्वी जशी ती 4 दिवसात 5 दिवसात डबल होत होती, ती आता अगदी दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी डबल होत राहील. पण यामुळे घाबरण्यासारखे काही नाहीये, ही फक्त एक संख्या असणार आहे.
सर, आता सध्या भारतामध्ये तिसरा म्हणजे बूस्टर डोसची सध्या चर्चा सुरू आहे आणि जे केंद्र सरकारने सुद्धा जाहीर केलेलं आहे की बूस्टर डोसला आता सुरुवात करायची. ह्या बूस्टर डोसची खरंच आवश्यकता आहे की दोन डोस झालेले आहेत तर त्याप्रमाणे त्यावरती आपण प्रतिकारशक्ती त्याप्रमाणे डेव्हलप झालेली आहे आपल्यामध्ये.
कसं असतं की मेनली बूस्टर डोस म्हणण्यापेक्षा 2 डोस झाल्यानंतर जी प्रतिकार शक्ती तयार होते ती साधारण 2 ते 3 आठवड्यात तयार होते. ती किती दिवस राहील, साधारण 6 महिने राहील असे पूर्वीचे अंदाज होते. परंतु युकेच्या गव्हर्नमेंटने काय केले की ओमिक्रॉनची साऊथ आफ्रिकेमध्ये झपाट्याने वाढ झाली, म्हणून एक सावध पवित्रा म्हणून त्यांनी ते 6 महिन्याऐवजी ते 3 महिन्यावर आणले. ज्यांचा सेकंड डोस पूर्ण झाला आहे त्यांना 3 महिन्यानंतर बूस्टर डोस द्यायला सुरुवात केली. त्यामुळे नक्कीच ॲडिशनल म्हणजे आता तुमच्याकडे समजा एक उदाहरण म्हणून समजा 2 लाख अँटीबॉडीज तयार असतील, बूस्टर डोस घेतला तर अँटीबॉडीज वाढणार आहेत किंवा ते कमी झाले असतील तर ते पुन्हा बूस्ट होणार. त्यामुळे कधीही बूस्टर डोस घेणे हे फायद्याचेच राहील.
सर, आहारामध्ये कोणत्या गोष्टी असायला पाहिजेत?
आणि
सामान्य आपला जो रेग्युलर आहार पाहिजे की यामध्ये पेशंट पॉझिटिव्ह आल्यानंतर त्यामध्ये काही वेगळा आहार घेणं गरजेचं आहे किंवा प्रतिकारशक्ती वाढण्यासाठी सामान्य लोकांनी नियमित आहारामध्ये काही बदल करणं गरजेचं आहे?
नाही, आहारामध्ये फारसे बदल करण्याची गरज नाही, पण शक्यतो अंडे किंवा व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन डी यांचा समावेश असावा, त्याने थोडेफार प्रोटेक्शन मिळते असे काही स्टडीज सांगतात. परंतु मुख्यतः आपला आहार नियमित असावा, तो वेळच्या वेळी आणि व्यवस्थित घेतला जावा, आपल्या झोपेच्या वेळा, कारण या सुद्धा गोष्टी कमी झोपणे, जागरण करणे यामुळे सुद्धा आपली इम्युनिटी एफेक्ट होते. त्यामुळे आहार, व्यायाम आणि झोप ह्या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत.
जी तिसरी लाट पसरत चालली आहे या संदर्भाने राज्य सरकारने किंवा केंद्र सरकार काही कडक निर्बंध घालण्याच्या मार्गावर आहे, म्हणजे त्यांनी काही कडक निर्बंध घातले पण आहेत, परंतु ह्याच्यामध्ये लॉकडाऊन हा एक पर्याय असू शकतो का जर आपल्याला तिसरी लाट रोखायची म्हटलं तर?
नाही, आता खरं सांगायचं झालं तर लॉकडाऊनची आवश्यकता केव्हा होती, जेव्हा आपल्याकडे ह्याच्यावर तशी फार ट्रीटमेंट नाही, नवीन नवीन औषधी येत आहेत, आताही आले आहेत अमेरिकेत, आपल्याकडे ते अजून उपलब्ध नाही. परंतु लॉकडाऊनचा उपयोग केव्हा होता, जेव्हा आपल्याकडे काहीच नव्हते, आपल्याला हा व्हायरसच माहित नव्हता नेमका याला कसं टॅकल करायचं.
जगभरामध्ये ही लाट जेव्हा पहिल्यांदा आली त्यावेळेस सगळ्यात चांगल्या पद्धतीने भारतातच तिला कंट्रोल केला गेला होता, कारण त्यावेळेस आपल्याकडे लॉकडाऊन हेच एकमेव शस्त्र होतं आणि त्याचा इतका इफेक्टिव्हली उपयोग भारतापेक्षा दुसऱ्या कोणत्याही देशाने केलेला नाही. तुम्ही जर त्या कर्व्स बघितल्या जुन्या पहिल्या लाटेच्या भारतातल्या, तर जी ती कर्व इतकी फ्लॅटन झाली होती की ती दुसऱ्या कोणत्याही देशाच्या कंपॅरिझन तुम्ही बघा तिथे लवकर पीक आले होते. पण भारतामध्ये त्या मानाने उलट सगळ्या जगाला चिंता पडली होती, भारताची लोकसंख्या एवढ्या मोठ्या प्रमाणात आहे तिथे काय होईल. पण खरोखर त्याचे श्रेय लॉकडाऊनला जाते, सरकारने ते अतिशय कडकपणे पाळलं. आता दुसऱ्या लाटेचा विचार करू. दुसऱ्या लाटेत मुख्य एकच आपली थोडी चूक झाली, ती म्हणजे वॅक्सिनेशन. म्हणजे वॅक्सिन आपल्या देशात मोठ्या प्रमाणात तयार होऊ नये ते वेळेत दुसरी लाट येण्याच्या आपण ते सिरियसलीच घेतली नाही, दुसरी लाट येईल म्हणून. आपण अशा आविर्भावात राहिलो की आपण पहिली ओव्हर कॉन्फिडन्समध्ये गेलो की आपण खूप चांगल्या प्रकारे कंट्रोल केली आणि तिथेच आपण मार खाल्ला. जर त्यावेळेस वॅक्सिनेशन झाले असते तर आपल्याकडे दुसऱ्या लाटेचा इतका मोठा परिणाम झाला नसता, इतके मृत्यू झाले नसते किंवा इतके लोक पॉझिटिव्ह पण आले नसते. तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे काय आहे की आपल्याकडे कुणीतरी पुढे येऊन, म्हणजे एखादा नेता, मोठा अभिनेता याने पुढे येऊन सांगितले पाहिजे की लोकांनी घाबरले नाही पाहिजे. दुसऱ्या लाटेमध्ये काय झाले, लोक खूप घाबरून गेले होते. म्हणजे नुसता सर्दी खोकला आला तरी लगेच जाऊन सिटी स्कॅन करणे वगैरे ह्या गोष्टी आपण टाळल्या पाहिजे. उलट त्यामुळे ज्या कोरोनाचा सिटी स्कॅन जास्त याचा अतिवापर झाल्यामुळे, गैरवापर झाल्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात अजून पसरला गेला. तरी एक जबाबदार व्यक्तीने रोजच्या रोज म्हणजे नॅशनल चॅनलवरून, टीव्हीवरनं किंवा पेपरमधनं आवाहन केले पाहिजे की घाबरून जाऊ नका, याने मृत्यूदर खूप कमी झालेला आहे, आता आपल्याकडे वॅक्सिन आहे, वॅक्सिन घ्या, याच्यावर भर दिला पाहिजे.
सर, मुलाखतीच्या आपण शेवटी येऊया. आता जर बघितलं तर वॅक्सिनेशन करण्याचं प्रमाण सुद्धा खूप कमी आहे. म्हणजे आता दुसरे लाट आल्यानंतर आणि त्यानंतर आता जे मधला काळ होता त्या काळामध्ये वॅक्सिनेशन मोठ्या प्रमाणात होणं गरजेचं होतं, परंतु गांभीर्याने लोक सध्या या गोष्टीकडे बघत नाहीत. त्यासाठी काय सांगाल? म्हणजे
ट्विटरवरनं मी पॉझिटिव्ह आलोय आणि तुम्ही टेस्ट करून घ्या हे सांगणे एक वेळेस ठीक आहे, पण टेस्ट केल्याने काय होतं की तो व्यक्ती जर पॉझिटिव्ह असेल तर त्याने अजून 4 लोकांना सांगणे की माझ्यापासून तुम्ही संपर्क झाले, तुम्ही टेस्ट करून घ्या. पण त्याचा अर्थ तो पेशंट, ती व्यक्ती आजारी पडेल तर असं नाही. याऐवजी जर एखाद्या नेत्याने, अभिनेत्याने जे हे करतात सारखी टीव्हीवर, न्यूजपेपरमध्ये, सोशल मीडियावर, ट्विटरवर जर हे आवाहन केले की घाबरून जाऊ नका, हा व्हायरस काय आपल्याला मारणार नाही, याच्यामध्ये मृत्यूदर अतिशय कमी आहे. दुसऱ्या लाटेमध्ये लोक यालाच घाबरले होते की हा टेस्ट पॉझिटिव्ह आली म्हणजे मी मरणार, ही जी भीती होती ही गेली पाहिजे. टेस्ट पॉझिटिव्ह आल्याने काही होत नाही. मी तुम्हाला सांगतो, माझ्या आता हॉस्पिटलला माझे सहकारी आहेत, त्यांची 3-3 4-4 वेळा टेस्ट पॉझिटिव्ह आली. त्यांना पहिल्या वेळेस त्रास झाला, नंतर त्यांचं वॅक्सिनेशनही झालं, दुसऱ्या वेळेस त्यांना काहीच त्रास झाला नाही. तिसऱ्या वेळेस तर ते फक्त रुटीन आठवड्याला एकदा तरी टेस्ट करायची असं आमच्याकडे एक नियम आहे म्हणून करतो, म्हणून पॉझिटिव्ह आले, त्यांना काहीही त्रास झालेला नाही. म्हणजे टेस्ट पॉझिटिव्ह आली म्हणजे आपण मरणार आहोत ही भीती पहिली काढून टाकली पाहिजे. टेस्ट पॉझिटिव्ह आली म्हणजे आपण आता आपल्यापासून दुसऱ्याला होऊ देऊ नाही एवढंच लक्षात ठेवलं पाहिजे. आपण आयसोलेट झालं पाहिजे, आपण आपलं विलगीकरण केलं पाहिजे आणि पॉझिटिव्ह आल्यानंतर आपलं हार्ट रेट, बीपी हे मोजलं पाहिजे. आपलं ऑक्सिजन सॅच्युरेशन खूप इम्पॉर्टंट आहे याच्यामध्ये. जरी Omicron फुफ्फुसांना अफेक्ट करत नसला तरी टेस्ट पॉझिटिव्ह आली म्हणजे तो आपल्याला Omicron या व्हेरियंटमुळेच पॉझिटिव्ह आली असेल असे काही नाही, तो दुसरा जुना व्हेरियंट पण असू शकतो जो फुफ्फुसांना अफेक्ट करायचा. त्यामुळे Omicron आहे आता आपल्या फुफ्फुसांना काही होणार नाही किंवा आपण असं नाही. तर जेव्हा पॉझिटिव्ह होते त्यावेळेस आपण दुसऱ्या लाटेमध्ये जे आवाहन केले होते सगळ्यांना किंवा आपण कशी काळजी घ्यायची यावरच भर दिला पाहिजे. कारण टेस्ट आपल्याला फक्त पॉझिटिव्ह आहे की निगेटिव्ह एवढं सांगते, आपल्याला Omicron आहे की दुसरा कोणता व्हेरियंट आहे हे सांगत नाही, त्यासाठी वेगळी टेस्ट करावी लागते. म्हणून आतापर्यंत आपण जी खबरदारी घेत आलोय, मला सांगायची गरज नाही, आता सगळ्यांची तोंडपाठ आहे. त्यामुळे आयसोलेट होणे, त्यानंतर आपलं temperature, heart rate, pulse rate, नंतर आपल्याला दम लागतोय का नाही याच्याकडे लक्ष देणे आणि आपलं ऑक्सिजन सॅच्युरेशन अधूनमधून मोजणे, ते असं कंटिन्युअस आता हे दिवसातनं दोनदा बघणे बस, that is more than sufficient. पहिली वेव जेव्हा आली त्यावेळेस ते आपल्याकडे एवढी इफेक्टिव्ह नव्हती. म्हणजे तुम्ही नंबर ऑफ पॉप्युलेशन, आपली जी लोकसंख्या त्या प्रमाणात किती नंबर पॉझिटिव्ह आले, किती किती लोक मरण पावले याचा विचार करता आपल्याकडे ती ऍक्च्युली लॉकडाऊन खूप स्ट्रिक्ट झाल्यामुळे ती कंट्रोल झाली होती. पण म्हणजे अगदी माझे सहकारी डॉक्टर जे भारतामध्ये यामध्ये प्रामुख्याने लढत होते तेही मला म्हणायचे की नाही रे, आपल्याकडे लोक म्हणजे आपल्याकडे तुमच्यासारखं नाही भाऊ, धूळ नाही, हे नाही, तर आम्ही सतत जंतूंना आणि याला असतो, त्यामुळे आपली इम्युनिटी चांगली, आपल्याकडे काय सेकंड वेव्ह येणार नाही. आणि त्या आविर्भावात सगळे होते. आम्ही सांगत होतो की असं काही नसतं, तो व्हायरस म्हणजे इम्युनिटी चांगली म्हणून तो पॉझिटिव्ह टेस्ट पॉझिटिव्ह असं अजिबात नाही. इम्युनिटी चांगली असेल तर तुम्हाला त्रास कमी होईल कदाचित. आणि तसंच झालं, सगळे गाफील राहिले आणि सेकंड वेव्ह जी आली, तुम्ही ग्राफ जर बघितला तर पहिली बेल शेप होती, म्हणजे एकदम फ्लॅट झाली होती, आणि दुसरी म्हणजे एकदम वर गेली होती, कारण तयारीच नव्हती, आपल्याकडे ऑक्सिजन नव्हता. आपण याचा विरोध की आपली इम्युनिटी खूप चांगली आहे, लोक वॅक्सिन घ्यायला टाळाटाळ करत होते. म्हणजे जवळचे नातेवाईक सुद्धा ते घाबरताना शंकाच खूप होते, कारण आजकाल सोशल मीडियामुळे या व्हायरसमुळे इकडं हे होतं, रक्तवाहिनी चोक होती, या वॅक्सिनमुळे ते होतं, असं तसं, मग हे घ्यायचं की ते घ्यायचं, एवढा सगळा विचार करण्याऐवजी आपल्या समोर जे उपलब्ध आहे ते आपण घेतलं पाहिजे. आपलं सरकार आपल्यासाठी काहीतरी करत असतं, ते मुद्दामहून काही करणार नाही. सरकार हे लोकांसाठी असतं, ते जे सांगतं ते पटकन ऐकलं पाहिजे. आणि सरकारला सांगणारे तज्ज्ञ लोक असतात, तर ते सरकार जे काही सांगतं ते तज्ज्ञ लोक हे सरकारच्या थ्रू सांगतात, तर त्याच्यावर विश्वास ठेवला पाहिजे. त्यात अनेक शंका काढून किंवा हे करण्यापेक्षा वॅक्सिन घ्या म्हटलं की घेतलं पाहिजे. बूस्टर डोस 6 महिन्यांनी घेतलं घ्या म्हटलं तर 6 महिन्यांनी, 3 महिन्यांनी म्हटलं तर 3 महिन्यांनी, त्याच्यामध्ये शंका घेण्यासारखं काही नसतं, कारण हे सगळ्यांच्या भल्यासाठी आहे, मानवजातीच्या भल्यासाठी आहे.
बरोबर आहे सर. सर, आपण letsupp मराठीसाठी आपला बहुमूल्य वेळ दिला आणि आमच्या प्रेक्षकांना महत्वाची माहिती सांगितली, कारण सध्या खूप भीतीचं वातावरण आहे भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात ओमायक्रॉनचा प्रसार होतोय आणि सामान्य लोकांना जे दुसऱ्या लाटेमध्ये झालं होतं की अनेक प्रकारच्या टेस्ट केल्या गेल्या, अनेक त्यामुळे अनेक दुसऱ्या व्याधी पण झाल्या आणि त्यामध्ये मृत्यूचं प्रमाण वाढलं. अशा प्रकारचे सध्या भीतीचं वातावरण आहे आणि आपण letsupp मराठीच्या प्रेक्षकांना आपला बहुमूल्य वेळ दिला आणि मार्गदर्शन केलं, त्यासाठी thank you sir.
धन्यवाद. एवढंच म्हणेल, घाबरू नका आणि सोशल डिस्टन्सिंग पाळा. टेस्ट पॉझिटिव्ह आली म्हणजे आपण मरणार आहोत ही भीती पहिली डोक्यातून काढून टाका. टेस्ट पॉझिटिव्ह नाही आता नॉर्मल झाले आहे, एक फ्लू सारखे आहे. तर त्याच्याकडे आपल्या टेस्ट पॉझिटिव्ह आली म्हणजे आपण मरणार आहोत असे अजिबात नाही, एवढंच मी म्हणेन. Thank you.
Thank you.